होऊ घातलेल्या आगामी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीसंदर्भात भोकर उपविभागीय अधिकारी प्रवीण मेंगशेट्टी यांनी उपस्थित पत्रकार यांच्याशी पत्रकार परिषद घेऊन असे आवाहन केले की नांदेड लोकसभेच्या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करून लोकशाही बळकटीकरणासाठी मदत करावी. लोकशाहीत मतदानाला अतिशय महत्त्व असून यातूनच सुशासन तयार होण्यास मदत होते. भोकर विधानसभा क्षेत्रातील 343 मतदान केंद्रातून 2,91,361 मतदार हक्क बजावणार असून त्यात 1,49,745 पुरुष तर 1,41,611 महिला मतदार आहेत. या मतदान प्रक्रियेत काही मतदान केंद्रावर CCTV web casting यंत्रणा सक्रिय राहणार असून जे मतदार 85 वर्षापेक्षा जास्त वयाचे आहेत त्यांना घरूनच मतदान करण्याची व्यवस्था BLO मार्फत करण्यात आली आहे व दिव्यांग मतदारांसाठी व्हीलचेअरची व्यवस्थाही ठेवण्यात आली आहे. या प्रक्रियेत प्रत्यक्ष 2000 कर्मचारी कार्य करणार असून FST, SST पथकाची नेमणूक करून संपूर्ण प्रक्रियेवर पूर्णवेळ लक्ष ठेवून आहेत. सक्षम सक्षम AAPद्वारे ऑनलाईन तक्रारी देखील नोंदण्याची सुविधाही यावेळी निवडणूक आयोगाने आपल्याला करून दिली असल्याचे सांगण्यात आले. मतदान प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ट्रेनिंग सेंटरवरच मतदान करता येणार आहे. मतदारांना 12 पुराव्यापैकी कोणताही एक पुरावा दाखवून मतदान करता येईल. तर प्रचार प्रसार साहित्याची निर्मिती आयोगाच्या मार्गदर्शनाखालीच रीतसर परवानगी घेऊन प्रिंटिंग करावी अशी सूचनाही देण्यात आली. या बैठकीस उपविभागीय अधिकारी प्रवीण मेंगशेट्टी, तहसीलदार सुरेश घोळवे यांच्यासह निवडणूक विभागाचे अनेक कर्मचारी, पत्रकार, मुद्रण मालक यांची उपस्थिती होती. AS news महाराष्ट्राकरिता भोकर येथून प्रतिनिधी साईनाथ बंडोड.